नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. त्यांनी कापूस लागवड केलेला होता. आता पाहू शकता तुम्ही, दोन थैल्या कापूस दोन एकरमध्ये लागवड केलेला आहे त्यांनी. आणि तुम्ही जर कापूस पूर्ण प्लॉट पाहिला तर तुम्हाला एकही शेंडा असा वरती दिसणार नाही. तर त्या त्याचं कारण काय आहे ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, नियोजन कसं असावं ते आज आपल्याला त्यांच्याकडून ज्ञान आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते आपण टाकत असतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्नात बेनिफिट हा मिळत असतो. तर आपलं नाव सांगा दादा.
कुशाल माधवराव पाटील, ओझर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तुम्ही आता किती एकर क्षेत्र कपाशी लागवड केलेली आहे? आता हे दोन एकर क्षेत्र कपाशी लागवड केली आहे.
दोन एकर.
किती थैल्या लागवड केलेल्या आहे तुम्ही आता?
सिंगल बियाणं लागवड दोन थैल्या.
दोन थैल्या लागवड केलेला आहे. तर तुम्ही आता पूर्ण संपूर्ण क्षेत्र आहे आजच्या कंडिशनला पूर्ण एका झाडाला जर पाहिली तर पन्नास पन्नास साठ साठ कैरी पक्की झालेलं आहे. आणि आतापर्यंत जो खर्च लागलेला आहे तुम्हाला संपूर्ण खर्च नियोजन कशा पद्धतीने केलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यांनी मुख्य मुद्दा म्हणजे आपल्या ज्या कपाशी आहे पूर्ण कपाशीचे शेंडे खुडलेले आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण जो प्लॉट आहे असा सरळ दिसतोय, एकही शेंडा आपल्याला वर दिसत नाही. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने कपाशीचं नियोजन केलेलं आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी कपाशीचं आतापर्यंत उत्पन्न घेतलेलं आहे.
तर ही कपाशी दहा जूनला लावली होती.
हम्म.
ही कपाशी ऐंशी दिवसाची झाल्यावर हिचे शेंडे खुडणी केली.
हम्म.
शेंडे खुडणी करण्याचं कारण एक असतं की शेंडे खुडल्यानंतर खालचा जो माल आहे तो लवकर तयार आणि चांगल्या प्रतीचा येतो.
हम्म. हम्म. हम्म.
चांगल्या प्रतीचा आल्यामुळे रस शोषक किडीचा त्रास कमी होतो आणि सगळं समान बोंडांचे वजन सारखे येते. त्याच्यामुळे शेंडा खुडणे हे अत्यंत महत्त्वाचे.
आणि तुम्ही आता सांगत होते की रस शोषक किडींचा अटॅक कमी होतो बस शेंडा खुडल्यामुळे, तर ते कशा पद्धतीने कार्य करतं ते सांगा आता.
हां, रस शोषक किडी ही शेंड्याच्या कवळ्या पानांवर उपजीविका तयार करते.
हम्म.
शेंडा जर खुडला तर खालची पानं रफ असल्यामुळे रस शोषक किडीला तिथे खायला मिळत नसल्यामुळे रस शोषक किडी जास्त आपल्या याला त्रास देत नाही.
हम्म. हां, म्हणजे आता समजून घ्या, अनेक शेतकऱ्यांच्या पानं हे लाल होत असतात आणि ते शेतकरी अनेक वेळा थ्रिप्सही औषध मारून त्यांनी जर आता शेंडा खुडणी केलेली आहे त्याचा एक बेनिफिट असतो की शेवटपर्यंत कपाशी ही लाल पडत नाही व पानं रट होऊन जाता, न नत्र त्या पानांमध्ये खूप अवेलेबल असतं, त्यामुळे पानं रट होऊन कोणत्याही किडीचा रस किडी करू शकत नाही वाद.
बरोबर.
आता जे सकिंग पेस्ट असतात, रस किडी असतात, ते असं करून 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 पानं खात असतात, त्यांना कोरता येत नाही व त्याच्यावर सांगा आणि शेंडा खुडणीवर सांगा.
शेंडा खुडणीमुळे पहिला मुद्दा एक की खालून तर वरपर्यंत समान वजनाची बोंड तयार होतात.
हम्म.
रस शोषक किडीचा अटॅक कमी झाल्यामुळे कपाशी लाल पडायचं प्रमाण कमी होतं.
हम्म.
आपण जो वारंवार फवारण्या मारतात तो खर्च कमी होतो आणि पुनर्बागायतीसाठी आपल्याला शेत लवकर खाली होतं आणि बोंडअळीचा अटॅक येत नाही.
हम्म. हां, आणि येत नाही आणि लवकरात लवकर माल हार्वेस्टिंगला येत असतो हे.
हो,
आणि आता समजून घ्या, आता आमचे जे शेतकरी असतात, अनेक शेतकरी आता बूम फ्लावर झालं, त्याच्यानंतर चमत्कार झालं, ताबोली झालं, असे जे संजीवक असे जे हार्मोन्स असतात ते जर आपल्या झाडावर वापरले आपण तर त्याचा काय बेनिफिट असतो ते सांगा मला.
त्याचा बेनिफिट मर्यादित काळापर्यंत असतो. समजा आपण ताबोली असेल, प्लॅनोफिक्स असेल, नंतर तुमचं गायत्री परफेक्ट असेल, हे कपाशीच्या बाल्य आणि तारुण्य अवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय.
हम्म. हम्म. हम्म.
पण प्रौढ अवस्थेमध्ये कपाशी जात असताना आपण शेंडा खुडणी हा एकमेव पर्याय चांगला आहे.
हम्म.
आणि नंतर आपण शेंडा जर ठेवला तर बोंडअळीचा अटॅक जास्त होतो, कारण शेंड्याची पाणी कवळी असल्यामुळे रस बोंडअळी अंडे घालायला तिला पोषक वातावरण तयार होतं.
एकमेव. आणि बोंडअळीचा जे जे महिने असतात, अनेक शेतकरी फरदड घेत असतात, त्यांना काय सांगता तुम्ही, फरदड घ्यायला पाहिजे की नाही बुवा?
फरदड घेणे म्हणजे पुढच्या वर्षी आपणच रोग आपल्या कपाशीमध्ये आणणे, हे कारण फेरपालट करणे अत्यंत महत्त्व.
हां. हम्म.
कापूस हा सोटमुळे आणि तुम्ही ज्वारी मका जर लावत असाल तर हे तंतुमुळे सोटमुळचं सतत जमिनीच्या एक फुटापासून अन्नद्रव्य खेचतो, वरचा जो स्तराचा जो अन्नद्रव्य असतो ते अन्नद्रव्य तुम्ही मक्या पीक ज्वारी बाजरीसाठी उपयोग करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून कपाशीच्या क्षेत्रामध्ये ज्वारी बाजरी मका चांगली येऊ शकते आणि ज्वारी बाजरीच्या क्षेत्रामध्ये कापूस चांगला येऊ शकतो.
हम्म. आणि शेतकरी आमचा जे शेतकरी असतात आता ते आता फरदड त्यांना ठेवायलाच नको पाहिजे असं वाटतं बा.
फरदड ठेवणं म्हणजे हा तुमचा नुसता जीवाला जंजाळ आहे, कास आहे.
हम्म.
फरदडचं उत्पन्न येत नाही, मजूर काही मागतो वीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो, त्या कापसाला ग्रेड राहत नाही, वजन राहत
आता तुम्ही पूर्ण शेतामध्ये निंदणी हा विषयच केलेला नाही बा, तणनाशकाचा वापर केलेला आहे.
नाही. नाही म्हणजे ही कपाशी लागवलं लागल्यानंतर पाच सहा दिवसातच मी हिटविड मॅक्स मारलं होतं.
हम्म.
एक महिनाभर गवत झालं नाही, पुन्हा हिटविड मॅक्स मारलं, दोन महिने गवत झालं नाही, नंतर कपाशी कमरे एवढाली झाली, राऊंडअप आणि पॅराकॉट पन्नास पन्नास एम एल मारून दिलं शेतामध्ये, एक गवताची काडी सुद्धा नाही.
हम्म. नाही. आणि कापूस पिकाला अनेक शेतकरी घाबरत असतात की राऊंडअपमुळे जमीन उतरत असते, असं काही वाटतं का तुम्हाला?
तसं नवीन एक टेक्नॉलॉजी अस्तित्वात आली, एस आर टी शेती, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ अनेक मोठाले शेतकरी त्या एस आर टी शेतीचं नियोजन करता आहेत, त्याच्यावर अनेक असं उत्पन्न घेत आहेत.
हम्म.
त्या पद्धतीनं आम्ही थोडंसं बाहेर फिरून कन्नड तालुक्यात माळेगावला वगैरे जाऊन त्या लोकांचं ऐकून एस आर टी पद्धत थोडासा करायचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. शून्य मशागत शेती असं म्हणून.
शून्य मशागतची
तर तुमचा आता पूर्ण आता दोन थैलींना उतारा किती बसेल तेवढं सांगा बरं का आम्हाला आता.
साधारणतः पंचवीस क्विंटल आज जर पाऊस नाही आला, सड गळ नाही झाली तर पंचवीस क्विंटल प्लस राहील.
हम्म. प्लस राहील वा.
हा
दोन थैलींना पंचवीस क्विंटल बी म्हटला तरी खूप होऊन जातो. आणि अनेक शेतकरी काय करत असतात, योग्य आता शेवटच्या स्टेजला पोट्याची झाडाला आवश्यकता असते, त्या स्टेजला नत्र बी आवश्यकता असते, तर तुम्ही कसं नियोजन केलं शेवटचं आता?
आम्ही आता शेवटचं त्याला झिरो बावन्न चौतीस पाच पाच किलो एकरी दिलं, नंतर पोटॅशियम सोनाईट दिलं, आता झिरो पन्नासचा एक डोस झाला वॉटर सोलेबलमध्ये.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि आता ह्या जो लागलेला माल आहे पन्नास पंचावन्न पाती प्रति झाडाला, ही झाड पक्क करण्यासाठी सुमिटोमो कंपनीचं प्रोजिप इजी नावाचं औषध येतं, अडीच ग्रॅमचं पाऊच, असे चार पाऊच आम्ही याला देणार आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत ही कपाशी चांगल्या प्रतीचा कापूस देऊन
हम्म. खाली होऊन जाईल बुवा आणि तुम्ही दुसरं पीक घेणार.
खाली होईल.
तर शेतकरी मित्रांनो आता जाता जाता एवढं सांगा की आपण जो वॉटर सोल्युबल असतो, फवारण्या असतात, काही हार्मोन्स असतात, यांचा जर आपण वेळोवेळी जर आपण आपल्या कापूस पीक असेल, व्हेजिटेबल कोणतंही पीक असेल, तुम्ही शेव शेवगाई लागवड करत असता, याचा बेनिफिट शंभर टक्के असतो का नाही असतो बा?
आपण झाडे रासायनिक खतं देतो दहा सव्वीस डी ए पी, पण वॉटर सोलेबल खतं सुद्धा हे तात्पुरत्या स्वरूपात पिकाला हार्मोन्स तयार करण्यासाठी मदत करतात, म्हणून त्याची जोड सुद्धा उत्पन्नासाठी आपल्याला आवश्यक आहे, असं माझं वैयक्तिक आणि प्रत्यक्ष प्लॉटवर पोझिशन दाखवतोय.
हम्म. तर आजच्या कंडिशनला त्यांचा दोन थैल्या म्हटलं म्हणजे सिंगल सरकी लागवड केलेली आहे. सिंगल सरकी लागवड करण्याचा फायदा सांगा अजून.
सिंगल सरकी लागवड करण्याचा फायदा असा आहे की झाड गिअरमध्ये वर येतं, कॉम्पिटिशनला त्याला अन्नद्रव्य भेटत नाही, हळू पद्धतीने झाडाची वाढ होती, फळ फळ फांद्या जास्त प्रमाणात लागतात आणि माल व्यवस्थित होतो.
हम्म. हम्म.
जो जोड झाडामध्ये झाड नुसतं सेकाटासारखं वाढतं.
हम्म.
हे सिंगल झाड आहे, बघून घ्या.
हम्म.
या सिंगल झाडाची लागवड आणि पूर्ण क्षेत्रामध्ये सिंगल झाड लागवड केली.
हम्म. तर अशा पद्धतीने तुम्ही आता कपाशीचा पूर्ण खर्च किती लागलाय तुम्हाला दोन एकरला आता?
तीस एकतीस हजार रुपये खर्च आहे.
हां, तर तीस एकतीस हजार खर्च तुमचा. आता कापूस पंचवीस बी झाला ते सातप्रमाणे आपला एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर एक लाख पंच्याहत्तर हजारचा तुम्हाला कापूस होईल. त्यामध्ये खर्च काढून तुम्हाला एक लाख तीस हजार पस्तीस हजार रुपये शिल्लक राहतील.
बरोबर आहे ना?
अशा पद्धतीने तुम्ही जे नियोजन केलं आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने नियोजन केलं तुम्हालाही चांगल्या प्रकारे हा कापूस हा बेनिफिट होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्याने, जेणेकरून जे आपले जे दादा असतात त्यांच्यासारखे जे शेतकरी असतात त्यांचा अनुभव आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.